सोशल मीडियावरती आजकाल काहीही viral होऊ शकतं आणि यात कधी आपल्याला हसवणारे तर कधी आश्चर्य आणि राग येणारे देखील व्हिडिओ viral झालेले पाहायला मिळतात. अशाच प्रकारचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती खूप viral होताना दिसतोय. हा व्हिडिओ पाहून लोक फक्त आश्चर्यचकितच होत नाही तर नाराज देखील झालेले आहेत. लहान मुलाने चुकीचं पाऊल उचलत केलेलं धाडस त्याला कसं महागात पडलं ते पाहायला मिळणार आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय की एक मुलगा त्याला मोटारसायकल चालवायची म्हणून तो ती बाईक रस्त्यावर घेऊन येतो, परंतु विशेष बाब म्हणजे तो मुलगा इतका लहान आहे की बाईकवरून त्याचे पायही जमिनीवर पूर्णपणे पोहोचत नाहीत. असे असताना देखील तो ती बाईक घेऊन रस्त्यावर निघतोय. सुरुवातीला तो बाईक उचलायचा प्रयत्न करताना दिसतो आणि थोड्याच वेळात बाईक स्टार्ट करून रस्त्यावर चालायला सुरुवात देखील करतो. रस्त्यावर वाहनांची गर्दी असते आणि ट्रॅफिकने रस्ता भरलेला असतो, पण तो कोण काय म्हणेल याचे भान न बाळगता आपल्यासह इतरांचे जीव धोक्यात घालून तो बाईक चालवताना पाहायला मिळतोय. हा viral झालेला व्हिडिओ युवा आस अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला असून काही वेळातच लाखो लोकांनी पाहिला आहे. विविध अशा प्रतिक्रिया नेटकरी व्यक्त करत आहेत. लोकांनी हसण्यापेक्षा राग आणि चिंता जास्त व्यक्त केलेली आहे. काही लोक म्हणतात अशी निष्काळजी पाहून धक्का बसतो, तर काही म्हटलंय मुलांना इतक्या मोठ्या वाहनाची जबाबदारी का दिली जाते, तर काहींनी अगदी थेट विचारलंय जर काही अपघात झाला तर त्याची जबाबदारी कोण घेणार. व्हिडिओ पाहून स्पष्ट होतंय की ही बाब फक्त मनोरंजनासाठी नाही तर महत्त्वाचा संदेश देणार. सोशल मीडियावरती viral झालेला हा व्हिडिओ लोकांमध्ये चर्चा निर्माण करतोय की पालकांसाठी हा एक सावधगिरीचा इशारा देणारा ठरतोय. पुढे नेमकं काय घडलं हे मात्र व्हिडिओमध्ये स्पष्ट झालेलं नाही. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच या S S sports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा.